मायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी एकमेकांबद्दल टोकाचं वक्तव्य करू नये सुनील तटकरेंचं वक्तव्य अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर निवडणूक होत आहेत मायुतीला विधानसभा निवडणुकीत प्रचंड यश मिळालं त्यामुळे लढणाऱ्या उमेदवारांची संख्या मायुतीच्या घटक पक्षात वाढली स्थानिक पातळीवर देखील वेगवेगळ्या समीकरण असतात त्यामुळे काही ठिकाणी युती झाली नाही राज्याचं नेतृत्व करताना माहिती एकत्र आहे अभेद्य लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वतंत्र आहे प्रत्येक जण आपलं मत व्यक्त करतो मत व्यक्त करताना कोणाबद्दल टोकाचं वक्तव्य करणं उचित नाही गुलाबराव पाटील यांनी का असा उल्लेख केला मला माहिती नाही नगरविकास खातं एकनाथ शिंदे यांच्याकडे याचा अर्थ असा नाही की निवडणुकीच्या तोंडावर मतदारांकडे या पद्धतीचं वक्तव्य करावं व्यक्तिगत टीका टोकाची करू नये हे अभिप्रेत आहे स्वर्गीय शंकरराव चव्हाण योगदान आहे राज्यातील प्रकल्प त्यांनी केले माहितीच्या वरिष्ठ नेत्यांनी एकमेकांबद्दल टोकाचं वक्तव्य करू नये असं माझं मत आहे खरं एक तर नऊ वर्षाच्या प्रतिपघाच्या निवडणुका दोन हजार एकवीस ला झाल्या असत्या बऱ्यापैकी तरुण उमेदवारांना त्या देखील संधी मिळाली दुसरं महत्वाचं असं किंवा आम्हाला यश विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं स्वाभाविकपणाने लढणाऱ्या उमेदवारांची संख्या प्रत्येक महायुतीतल्या घटक पक्षामध्ये वाढली आणि स्थानिक पतीवरती सुद्धा वेगवेगळे समीकरण असतात वेगवेगळ्या राजकीय विचार असतात आणि त्याच्यामुळे काही ठिकाणी युती झाली नाही पण राज्यभराचं नेतृत्व करत असताना महायुती एकत्रित आहे अबद्ध आहे आणि एकत्रितच राहील पक्ष आहेत त्यांनी युती तोडली त्यांनी म्हणजे प्रस्ताव दिला होता राष्ट्रवादीने शिवसेनेने मात्र त्यांनी तो धोडका युती तोडली मला या विषयावर तपशील माहिती नाही शेवटी आम्ही सगळेजण ज्या वेळेला या साऱ्याचा विचार करत असतो त्यावेळेला प्रस्ताव दिल्याच्या नंतर सुद्धा मी बघायला सांगितल्याप्रमाणे स्थानिक पातळीवरती जिल्हा स्तरावरती काय राजकीय समीकरण असतात कळत कळत थोडेफार मतभेद असतात त्या साऱ्याचा परिणाम होऊ शकतो आंबेडकरांनी मुंबईत विजयात आंबेडकरांनी मुंबईत आर एस एस उल्लेख केला एक असे की लोकशाहीमध्ये आज असा आपला संविधान दिन आहे त्यामुळे स्वाभाविकच अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले असल्यामुळे प्रत्येक जण आपापले मत त्या ठिकाणी कोणाच्या बद्दल टोकांचं वक्तव्य करणं हे फारसं उचित राहणार नाही असं मला स्वतःला वाटत गुलाबरावांना असं म्हणतात की आपल्याकडे नगरच खत आहे त्यात माल आहे एक तारखेला रात्री बाहेर गप्पा लक्ष्मी येणार आहे मतदानाच्या आदल्या दिवशी लक्ष मिळणार गुलाबराव म्हणजे आमचे मंत्री आमचे मंत्री म्हणजे महायुतीचे मंत्री त्याच्यामुळे आमचे मंत्री आम्ही त्यांना म्हणतो मानतो गुलाबरावने सुद्धा का असा उल्लेख करा काय मला कळू शकत नाही आता जरूर नगर विकास हे आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्याकडे आहे पण याचा अर्थ असा होत नाही की आम्ही इलेक्शनच्या तोंडावरती मतदारांच्याकडे या पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी करावं माहिती एकत्र असले तरी आता माहितीची नेते या निवडणुकी संदर्भाने एकमेकांच्या विरोधात सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त योग्य वाटतं अगदी अशोक चव्हाणांच्या कुटुंबावर बोलले स्वर्गीय शंकरराव चव्हाणांबद्दल बोलले अशोक चव्हाणांना बोलते की तुम्ही खाता खातती नव्हता इतकं माहिती एकत्र शेवटी व्यक्तिगत टीका टोकाची करू नये हे अभिप्रेत आहेच आणि स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांचं योगदान महाराष्ट्राच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आहे जायकवाडी जे काय आज उभा आहे आणि महाराष्ट्रातले वेगवेगळे सिंचनाचे प्रकल्प ज्या कालावधीमध्ये स्वर्गीय चव्हाण साहेब नेतृत्व करत होते त्यावेळेला ते निश्चितपणाने झालेलं आहे त्यामुळे महायुतीतल्या कोणी वरिष्ठ नेत्यांनी परस्परांच्या बद्दल टोकाचं किंवा अनुचित पद्धतीचं वक्तव्य करू नये असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझं निश्चितपणाने मत आहे धन्यवाद